उन्हाळा म्हटलं की बाजारात आपल्याला कैरी दिसायला लागते आणि कैरीपासून आपण खूप सारे प्रकार बनवू शकतो. दुपारच्या वेळेला जेवताना तोंडी लावण्यासाठी इथे मी कैरीची खमंग कोशिंबीर केलेली आहे. चांगली तर लागतेच आणि जेवणाची रंगतही वाढवते. तर चला मग जेवणाला लज्जत आणणारी ही खमंग कैरीची कोशिंबीर कशी करायची हे बघूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. कोशिंबीरसाठी आपल्याला लागणार आहे कैरी, कांदा, काकडी आणि हिरवी मिरची. तर हे सगळं साहित्य मी जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मध्यम असं चिरून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेऊयात. अगदी झटपट बनते आणि दुपारच्या वेळेला जेवणासोबत खाण्यासाठी मस्त पर्याय आहे. आता या साहित्यामध्ये मी पाव चमचा लाल तिखट घालते, तसेच चवीपुरतं मीठ घालूयात. खमंग कोशिंबीर आहे त्यामुळे यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूयात. याने सुद्धा कोशिंबीरला चांगला फ्लेवर येतो. यामध्ये अर्धा चमचा साखर घालून अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा घातलेला आहे. यामुळे कोशिंबीर चांगली चटकदार अशी बनते. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सगळं साहित्य मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये तुम्ही गाजर, टोमॅटो सुद्धा घालू शकता, कोबी सुद्धा वापरू शकता. ही रेसिपी ताजी ताजी करून खाण्यात चांगली मजा येते. तर ही झाली आपली कैरीची खमंग चटकदार कोशिंबीर. सोपी असून झटपट तयार होते, त्यामुळे या उन्हाळ्यात ही कैरीची कोशिंबीर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला थम्सअप द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.